माझं सोलापूर न्यूज चॅनल अलीकडे न्यायव्यवस्थेमध्ये मोठे बदल होत आहेत तसेच न्यायव्यवस्थेकडून सर्वसामान्य माणसाच्या अपेक्षाही वाढत आहेत वकील हा न्यायव्यवस्थेतील अत्यंत महत्वाचा घटक आहे त्यामुळे पीडित व उपेक्षित घटकांना न्याय मिळवून देण्यासाठी वकिलांनी अधिक कार्यक्षमतेने पुढे येण्याची गरज आहे असे प्रतिपादन विवेक घळसासी यांनी केले ते त्यांच्या वैयक्तिक कामासाठी गुरुवारी न्यायालयात आले असता त्यांनी वकील संघाला सदिच्छा भेट दिली यावेळी वकील संघाचे अध्यक्ष ॲडव्होकेट सुरेश बापू गायकवाड यांनी त्यांचे स्वागत केले त्यांच्या समवेत दैनिक स्वराज्याचे संपादक राकेश टोळे तरुण भारतचे श्री पेठे यांची प्रमुख उपस्थिती होती घळसासी यांनी यावेळी वकील संघाची शहर व जिल्ह्यातील पटसंख्या त्याचबरोबर वकील संघाचे व्यवस्थापन याविषयी माहिती जाणून घेतली वकील संघाच्या कार्यालयाला भेट दिली यावेळी ॲडव्होकेट राजेंद्र फताटे ॲडव्होकेट बाबासाहेब जाधव ॲडव्होकेट परवेश ढालायत ॲडव्होकेट रवींद्र पाटील ॲडव्होकेट संजय काळे ॲडव्होकेट अनिता रणशृंगारे आदींची उपस्थिती होती माझं सोलापूर न्यूज चॅनेल लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका माझं सोलापूर न्यूज चॅनेल